नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत काजू मसाला, तोही थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. घरच्या घरी आणि घरच्या सामानात बनणारा हा काजू मसाला खाल्ल्यानंतर तुम्हाला अजिबातही कळणार नाही की ही भाजी हॉटेलमधून आणली आहे की घरी केली आहे. हॉटेलमध्ये एवढे पैसे घालवून आपण भाजी घेतो आणि ती फक्त दोन ते तीन माणसांना पुरते, पण त्याच पैशांमध्ये आपण जर ही भाजी घरी केली तर जवळपास सहा ते सात माणसं आरामात जेवतील इतकी ही भाजी बनते आणि तीही अप्रतिम. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या रेसिपीला. तर इथे मी सगळ्यात आधी एक कढई गरम करून त्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेला आहे. पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आली की मग यामध्ये मी एक कांदा उभा चिरून तोही घालून घेतलेला आहे. आता यामध्येच मी दहा ते बारा भिजवलेले काजू घातलेले आहेत. काजू आपल्याला गरम पाण्यामध्ये अर्धा तास तरी भिजत ठेवायचे आहेत. आता काजू आणि कांदा एक दहा मिनिटं आपल्याला चांगले उकळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जेव्हा आपण कांदा आणि काजू उकळून घेतो आणि त्याची प्युरी करतो तेव्हा त्याची कन्सिस्टन्सी खूपच सुंदर होते. तर आता हे पहा, जवळपास सात ते आठ मिनिटं हा कांदा आणि काजू छान आपण वाफवून घेतल्यानंतर तो काढून घेऊयात. आता हा सगळा कांदा आणि काजू आपण काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून याची एकदम स्मूथ अशी आपण पेस्ट करून घेणार आहोत. या पेस्टमुळे कन्सिस्टन्सी तर छान होतेच, पण त्या ग्रेव्हीला एक सुंदर अशी टेस्ट येते. तर हे पहा, अशा पद्धतीने स्मूथ अशी पेस्ट आपली करून तयार झालेली आहे. आता परत एक कढई गरम करून त्यामध्ये मी दोन ते अडीच पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जवळपास ऐंशी ते नव्वद ग्रॅम काजू घेतलेले आहेत. इथे मी काजू पाकळी वापरलेली आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अखंड काजू वापरले तरीही चालतील. आता हे काजू आपल्याला तेलामध्ये मिनिटभर चांगले खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. यामुळे भाजीमध्ये काजू खाताना एकदम क्रंचीनेस जाणवतो आणि आपले काजू एकदम मस्त असे आता हे पहा तळून देखील झालेले आहेत. आता हे सगळे काजू गोल्डन ब्राऊन झालेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि आता या राहिलेल्या तेलामध्ये आपण दोन तमालपत्र्याची पानं घालूयात. तसेच दोन हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा लवंग आणि पाच ते सहा मिरी देखील घालायचे आहेत. तसेच यामध्ये आपण एक चमचा जिरं देखील घालून घेऊयात. आता जिरं मस्त तडतडलं की मग यामध्ये आपण एक कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. इथे आपल्याला कांदा जितका बारीक चिरून घेता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. यामुळे आपली भाजी एकसारखी अशी दिसते. आता हा कांदा आपण पाच ते सहा मिनिट तेलामध्ये चांगला परतून घेणार आहोत. जवळपास एक पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्या कांद्याचा कलर मस्त असा बदललेला दिसेल. आणि आता कांदा छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तसेच यामध्ये मी एक अगदी लाल टोमॅटो बारीक किसून घेतलेला आहे तो घालायचा आहे. इथे आपल्याला टोमॅटोची प्युरी न करता हा टोमॅटो मस्त किसून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या भाजीला सुंदर असा कलर तर येतोच, पण त्याची टेस्टसुद्धा खूपच वाढते. आता इथे आपल्याला टोमॅटो चांगला मस्त शिजवून घ्यायचा आहे. चांगला हलवून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक ते दीड मिनटं याला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता हे पहा, आपला टोमॅटो मस्त असा शिजलेला आहे आणि आलं लसूणचा उग्रपणा जो असतो तोही गेलेला आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो परत एकदा आपण चांगला हलवून घेऊयात. आणि या स्टेजला आपण यामध्ये जी कांदा आणि काजूची पेस्ट केलेली होती ती घालून घेऊयात. ही पेस्ट घालण्याआधी आपल्याला कांदा व्यवस्थितच परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असा शिजवून घ्यायचा आहे. आता ही काजू आणि कांद्याची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला खूप जास्त शिजवावं नाही लागणार, कारण आपण ही ऑलरेडी वाफवून घेतलेली पेस्ट आहे. आता ही फक्त काही सेकंद आपण तेलामध्ये चांगली परतून घेऊयात आणि मग यामध्ये आपण आपले कोरडे मसाले घालून घेऊयात. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे एक चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तसेच एक चमचा काळा मसाला, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. तसेच थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे यामध्ये मीठ देखील घालायचं आहे. आता हे कोरडे मसाले या वाटणामध्ये आपण परत एकदा एक ते दीड मिनिट चांगले परतून घेणार आहोत. तर आता हे पहा, जवळपास एक ते दोन मिनटं हे वाटण छान परतल्यानंतर याच्या कडांना मस्त असं तेल सुटलेलं असेल. आता आपण गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि यामध्ये दोन ते तीन चमचे ताजं दही घालायचं आहे. दही फक्त घालताना ते आंबट नसावं. आता हे दहीसुद्धा या वाटणामध्ये आपण लगेचच चांगलं मिक्स करून घेणार आहोत. दही टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग दही आपली फाटण्याची शक्यता असते.
आता दहीसुद्धा या वाटणामध्ये चांगलं असं परतून झालेलं आहे. आता लगेचच यामध्ये जे आपण काजू परतून ठेवले होते ते घालून घेऊया. आता हे काजूसुद्धा या मसाल्यामध्ये फक्त चांगले हलवून घ्यायचे आहेत, कारण ते ऑलरेडी आपण तळून घेतल्यामुळे त्याचा क्रंचीपणा छान असा झालेला आहे. आता इथे आपल्याला एक ग्लासभर गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी किती पातळ आणि घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी इथे ॲडजस्ट करू शकता. आता ही भाजी चमच्याने एकदा हलवून घेऊयात आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता मस्त ही भाजी आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगली झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त दोन ते तीन मिनिटांमध्येच भाजी आपली ही तयार होते. आणि आता सगळ्यात शेवटी भाजीला मस्त छान अशी उकळी आली की हाताने क्रश केलेली कसुरी मेथी घालायची आणि गरमागरम ही भाजी सर्व करायची. तर आता हे पहा, आपल्या भाजीला काय सुंदर असा कलर आलेला आहे आणि या भाजीची कन्सिस्टन्सी अगदी आपण हॉटेलमध्ये खातो तशी झालेली आहे, एकदम थिक आणि क्रीमी. चला तर मग आता वाट कशाची बघताय? आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला लाईक आणि शेअरही करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. तसेच आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ देखील पाहत राहा.